पेठवडगाव इथल्या आदर्श गुरुकुल शिक्षण समूहामध्ये भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त 20 ते 26 जानेवारी दरम्यान गुरुकुल संविधान महावाचन सप्ताहाचं आयोजन केलंय. संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दत्तात्रय घुगरे यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती सांगितली. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या आदर्श गुरुकुल शिक्षण समूहामध्ये भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त गुरुकुल संविधान महावाचन सप्ताह आयोजित करण्यात आलाय. 20 ते 26 जानेवारी दरम्यान एकूण 1111 विद्यार्थ्यांच्या सहभागानं हा सोहळा संपन्न होणार आहे. सप्ताहावेळी पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर, आमदार अमल महाडिक, आमदार अशोकराव माने, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर भेट देणार असल्याचं संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दत्तात्रय घुगरे यांनी पेठवडगाव इथं पत्रकार परिषदेत सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हर घर संविधान हा विचार प्रत्येक व्यक्तीच्या मनामनामध्ये पोहोचवण्यासाठी हा प्रयत्न असल्याचं डॉक्टर घुगरे म्हणाले. संविधानाच्या महत्त्वपूर्ण मूल्याबद्दल जागृती निर्माण करणं, हक्क आणि कर्तव्य समजावून देणं, सामाजिक न्याय आणि राष्ट्रप्रेम वृद्धिंगत करणं हे या संविधान महावाचन उपक्रमाचा उद्देश आहे. या उपक्रमाची नोंद युनिव्हर्सल बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये करण्याचा मानस असल्याचं डॉक्टर घुगरे यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला संतोष पाटील उपस्थित होते.
खरं तर आज भारताचा विचार करता संविधानाची जाणीव जागृती होण्याची अत्यंत गरज आहे, असं माझ्यासारख्या एका सामान्य शिक्षकाच्या मनात आलं आणि आम्ही ठरवलं की आपण एक आगळा वेगळा उपक्रम करूया आणि हा उपक्रम 1111 विद्यार्थ्यांना या संविधानाच्या वाचनाला बसवून युनिव्हर्सल वर्ल्ड रेकॉर्ड यामध्ये नोंद केली जाणार आहे.